नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर आजचा विषय जो आहे याच्याविषयी जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांचा हाच विषय असतो, हाच प्रश्न असतो आणि तो प्रश्न आज मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. हा प्रश्न असा आहे की आपण एखाद्या व्यक्तीविषयी, लोकांच्या विषयी कितीही चांगलं वागलो, प्रामाणिक वागलो, निस्वार्थ वागलो, आपला फायद्या तोट्याचा विचार न करता देखील आपण त्यांना मदत केली किंवा आपलं नुकसान करून घेऊन देखील त्यांना आपण मदत केली आणि आपल्या स्वप्नात देखील नव्हतं की ही व्यक्ती बदलेल, ही व्यक्ती माझ्या विरोधात जाईल आणि ती व्यक्ती आपल्या विरोधात जाते. अशी व्यक्ती कोणीही असू शकते, नातेवाईक असू शकतो, मित्र असू शकतो, समाजातील ऑफिसमधली एखादी व्यक्ती असू शकते की आपण त्याला प्रामाणिकपणे मदत केली, कोणताही निस स्वार्थ न ठेवता अगदी निस्वार्थ भावानं आपण त्याला मदत केली आणि त्यानं मात्र आपल्यावरती पलटी खाल्ली, तो बदलला, आता पहिल्यासारखा आपल्याशी राहत नाही किंवा तो आपला दुश्मन झाला. आणि अनेक वेळा असं होतं की बऱ्याच ठिकाणी आपल्याला हाच अनुभव येतो आणि मग लोकांचं एक वाक्य आहे की माणसं आम्हाला धार्जिन नाहीत, लोक आमच्या पलटून पडतात. तर खरं हे काय असतं किंवा जे लोक तुमच्यावरती पलटलेत त्यांना ईश्वर शिक्षा काय देतो किंवा तुम्ही कसं वागलं पाहिजे आता, या संदर्भात आपण आजचं हे व्हिडिओ बनवलेला आहे. बंधू भगिनींनो, पहिला एक विषय लक्षात घ्या की तुम्ही त्यांच्याशी चांगले वागला आणि तुमचा दुसरा प्रश्न असा आहे की आम्ही चांगले वागून देखील ती व्यक्ती आमच्यावरती पलटली. म्हणजे तुमचा विषय असा होता की मी त्या व्यक्तीशी चांगलं वागलेलो आहे तर ती व्यक्ती सुद्धा बदल्यात माझ्याशी चांगली वागली पाहिजे. म्हणजे इथं एक अपेक्षा आहे की ती व्यक्ती माझ्याशी चांगली वागली पाहिजे. ठीक आहे, तरी पण ती वागली नाही. आता प्रश्न असा होतोय की मग तुम्ही चांगलं का वागता, हे मूळ समजून घ्या आणि हे मूळ समजून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्यावरती अभिमान वाटेल. बघा, मी हायस्कूलला असेल, लहान वयामध्ये लहान मुलं फुलपाखरं घेतात, सरड्याला दगड मारतात, चिमण्यांना चिमण्यांचा जीव घेतात वगैरे वगैरे. त्या वयात देखील मी कुठल्या मुख्य प्राण्याला दगड मारलेला नाही. कोणी दगड मारला तर मी रडायचो. हळूहळू मोठं व्हायला लागलो. माझ्या चांगुलपणाचा फायदा असाच की सर्व लोक उलटून पडायचे, निंदा नालस्ती हे व्हायची आणि मी देवावरती रागवायचो.
की मला हे असलं का मन दिलंस तू? आता आता मी आजपासून बदललो, आता मी वाईट वागायला चालू करणार, आता जशाच तसं वागायला चालू करणार, असं मी देवापुढं म्हणायचो. म्हणजे हा विषय आत्ताचा नाही, मी ज्यावेळेला हायस्कूलला होतो, कॉलेजला होतो त्यावेळेचा विषय. आणि कळत नकळत तुमचं सुद्धा हेच भांडण असतं देवाशी, काय चांगला वागून फायदा झाला, ह्या जगात देवच नाही, न्यायच नाही, कलियुग चालू आहे. आता आम्ही ठरवलंय की आता आम्ही जशास तसं वागणार किंवा नाही कोणाची पर्वा करणार, असं आपलं एक वाक्य असतं. सर्वदा साधारणपणे पहिल्यांदा एक लक्षात घ्या, तुम्ही चांगलं वागता यामध्ये तुमचं स्वतःचं असं कर्तृत्व काहीही नाही. तुम्ही चांगलं वागता कारण तुमच्या पूर्वकर्मानुसार किंवा ईश्वराची तुमच्या कृपा असल्यामुळं ईश्वरानं तुमचं मनच असं तयार केलेलं आहे की तुम्ही चांगलं वागता, इतरांचं दुःख तुम्हाला पाहवत नाही, इतरांच्या दुःखानं तुम्ही दुःखी होता, डोळ्यात अश्रू येतात, तुम्ही लगेच त्याला मदत करायला चालू करता. म्हणजे इम्पोर्टेड कारचं इंजिन सुद्धा इम्पोर्टेड असतं. तसंच तुमच्या शरीरामध्ये जो मन आणि मेंदू आणि विचार करण्याची शक्ती आहे ती ईश्वरानं अशी काय डाउनलोड केलेली आहे की इतरांच्या दुःखानं तुम्ही दुःखी व्हाल, इतरांना मदत कराल, तुमचं भावनिक मन असेल. भावनिक मनाचा त्रास खूप होतो आणि भावनिक लोकांना त्रास सुद्धा खूप सहन करावा लागतो. परंतु बारकाईने विचार केला तर ईश्वरानं हे मन तुम्हाला का दिलं? याचा अर्थ ईश्वराचं असं म्हणणं आहे की या जन्मामध्ये तुझ्याकडून कमीत कमी पाप झाली पाहिजेत, जास्तीत जास्त पुण्य झालं पाहिजे आणि मी तुला भेटायला मग तयारच आहे. पहिला विषय लोक वाग वाईट का वागतात हे नका बघू. पहिला विषय असा बघा की ईश्वराचं काय म्हणणं आहे, की ईश्वरानं तुम्हाला असं मन देण्याचं कारण काय? ईश्वरानं तुम्हाला यासाठी असं मन दिलंय की चल मला सर्वत्र पहा, माझ्या रूपाला मदत कर, रंजल्या गांजल्यांना मदत कर, आणि यासाठी तुम्हाला हे मन दिलंय. ईश्वराचं याच्या पाठीमागं नियोजन असं आहे की तुला वाटेल ते त्रास झाला तरी चालेल, पण तुझ्या चांगुलपणाची पावती पुण्य, अध्यात्म, मुक्ती, भक्ती हे मी तुला देईन. यासाठी ईश्वरानं तुम्हाला चांगलं मन दिलेलं आहे. आणि तुमचं जे भावनिक मन आहे, आता तुम्ही संकल्प केलेला असतो की आता बस झालं चांगलं वागणं, आता आम्ही जशास तसं वागेन किंवा वाईट वागेन. या संदर्भात देखील मी तुम्हाला एक चॅलेंज करतोय, तुम्ही वाईट वागून दाखवा.
दोन चार दिवस आठ दिवस तुम्ही जशाच तसं वागण्याचा प्रयत्न करता आणि पुन्हा एखाद्याचं दुःख पाहिलं की पुन्हा तुमचं मन पागळतं, पुन्हा तुम्ही त्याला मदत करायला जाता. कारण तुम्हाला ईश्वरानं मनच असं दिलंय की ते पुण्यकर्माकडेच जाणार. कितीही त्रास झाला, कितीही नुकसान झालं तरी सुद्धा हे मन पुण्यच करत राहणार, लोकांना मदतच करत राहणार. तुम्ही कितीही संकल्प घ्या, कितीही जशाच तसं वागण्याचा प्रयत्न करा, कारण ईश्वराचं म्हणणं असं आहे की बाळा, हे तर गद्दार लोक आहेत, हे पापी आहेत, म्हणून मी त्यांना तसं मन दिलंय. तू पुण्यवान आहेस म्हणून मी तुला असं मन दिलंय. तुला थोडा त्रास होईल, परंतु तुझ्या पाठीमागचे भोग संपून जातील. तू पुण्य निर्माण करशील आणि मी तुला एका एक क्षण गुरूंच्या रूपात भेटेन, अध्यात्माच्या रूपात भेटेन, मुक्तीच्या द्वारे घेऊन जाईन. म्हणजे तुमचं हे मन आहे हे तुम्ही बदलू शकत नाही, ते तुमच्या हातात नाही. हे प्रयत्न मी पण हजार वेळा केलेत पूर्वी. गुरूंच्याकडे आल्यानंतर मला समजलं, परंतु पूर्वी हजार वेळा प्रयत्न केले. आता जशाच तसं वागायचं काय नाही. आता वाईट वागणारे लोक सुखात आहेत तर आपण पण वाईट वागायचं. एका दिवसाच्या वर आपण याच्यावरती टिकून राहत नाही, पुन्हा चांगुलपणावर येतो. म्हणजे दुसरा विषय, तुम्ही चांगलं वागलेला आहात याची पावती तुम्ही कोणाकडून मागताय? या गद्दार लोकांच्याकडून. यांच्याकडून नका मागू. तुम्ही चांगलं वागलेलं आहात याचं रजिस्ट्रेशन ईश्वराच्या दरबारात झालेलं आहे, ईश्वराच्या डायरीमध्ये झालेलं आहे. देर सवेर तुम्हाला याचं पुण्य फळ मिळणारच आहे. मी नेहमी म्हणतो, मला कुत्र्या मांजरांचं सर्टिफिकेट नको आहे, मला निंदकांचं सर्टिफिकेट नको आहे. कोण कुठं काय भोगतोय, कोण काय आहे, आपल्याला असली काही फिकीर नाही. मला सर्टिफिकेट माझे गुरु देतात, माझे नाथ बाबा देतात, माझी काळेश्वरी देती, मला इतरांचं सर्टिफिकेट नको आहे. त्यामुळं आपलं कर्म आपण करतच राहायचंय, त्याला पर्याय नाही. मासा जर म्हणला ना, मी पाण्यात राहतोय, चोवीस तास पाण्यातच असतो, उपकार नाही करत, तुझा तो स्वभावच आहे, तुला पाण्यातच राहावं लागेल. तसे तुम्ही चांगले वागता, उपकार नाही कुणावर करत. तुम्हाला ईश्वरानं मनच असं दिलंय की तुम्ही वाईट वागू शकत नाही, वा-, वागून दाखवा. जे चांगले वागतात ना त्यांनी वाईट वागून दाखवा, होणार नाही. त्यामुळं माझी अशी विनंती आहे की तुमचा स्वभाव हा ईश्वर कृपेने मिळालेला आहे, करत राहा, ठीक आहे. आता जास्त फटके खाल्ल्यानंतर माणसं ओळखायला तर शिका, जिथं करायचं तिथंच करा, जिथं नाही करायचं तिथं नका करू. परंतु आता मग तुमच्याशी गद्दारी केली, तुम्ही एवढं चांगलं वागून सुद्धा तुमच्याशी गद्दारी केली, अशा लोकांना काय फळ मिळतं? गद्दारीचं फळ महाभयंकर असतं, महाभयंकर. कदाचित तुम्हाला ते पाहायला मिळत नाही, परंतु जे लोक इतरांकडून कामं करून घेतात, इतरांकडून निस्वार्थपणे सेवा करून घेतात, किंवा ज्यांना आपल्याला मन लावलंय त्याचं मन तोडतात, ईश्वर त्याला पूर्णपणे तोडून टाकतो. हा निसर्ग त्याला पूर्णपणे तोडून टाकतो, नरक यातना देतो. एक काळ येतो त्याला कळतं ते त्याला ते भोग भोगावे लागतात. त्यामुळं त्याला कोण शिक्षा देईल याची चिंता करू नका. या निसर्गाच्या डायरीमधून एकही माणूस सुटलेला नाही, आज नाही तर उद्या. कारण निसर्गाचं घड्याळ वेगळं आहे, आपलं घड्याळ वेगळं आहे. निसर्ग प्रत्येकाला शिक्षा देत असतो, निसर्ग प्रत्येकाला चांगल्या गोष्टीचं फळ देखील देत असतो. त्यामुळं माझी अशी विनंती आहे, मनाला लागून घेऊ नका. ईश्वराला एकच सांगा, मी चांगलं कर्म केलं, तू मला जसं मन दिलंय त्या पद्धतीने, मी कोणा उपकार करण्यासाठी केलेलं नाहीये आणि मी जे केलंय ते केवळ तू पाहतोयस. माझ्या मनातला भाव फक्त तुला माहिती आहे, पुढच्या व्यक्तीला नाही कळणार. बस आपली पावती ईश्वराने दिली, बस झालं, इतरांशी आपल्याला मतलब नाहीये. त्यामुळं हा स्वभाव बदलणार नाही, आपण चांगलंच वागत राहणार आहे आणि आपल्याला हे लोक धोका देणारच आहेत. तरी सुद्धा थोडंसं सावध राहिलं पाहिजे की योग्य व्यक्ती असावी. आता योग्य व्यक्ती सुद्धा शोधणं कठीण होईल, परंतु तरी सुद्धा ज्यांनी पुन्हा पुन्हा धोके दिले त्यांच्या पुन्हा पुन्हा उपकार करू नका, नवीन माणसं उपकार करा. कारण उपकार करायचं व्यसनच आहे आपल्याला, मग कुणाला तरी करावंच लागणार आहे, त्याशिवाय राहतच नाही. मग हे जुने गद्दार आहेत त्यांच्या नका करू, ज्यांना आवश्यकता आहे तिथं करा. त्यामुळं मला एवढंच म्हणायचं आहे की जे आपलं भावनिक मन आहे, पवित्र मन आहे, ही ईश्वराची देणगी आहे आणि म्हणून ईश्वराच्या देणगीचा स्वीकार करा, त्यातून आपण बाहेर जाऊ शकत नाही. त्याचबरोबर आपणा सर्वांना माझी एक विनंती आहे की लोकांच्या मध्ये परिवर्तन कसं घडवायचं, त्यांचे प्रॉब्लेम कसे सोडवायचे हे मला पक्क माहिती आहे. यासाठी मी ध्यानधारणा योग शिबिर आयोजित करत असतो. या शिबिरामध्ये तुमच्या अनेक समस्या असतील, दुष्टशक्ती असेल, चांगल्या शक्ती असतील, भक्तीमध्ये प्रगती असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामध्ये तुमची निश्चित प्रगती होते, त्रासातून मुक्तता होते. आणि हे शिबिर आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी. ज्यांना यायचंय त्यांनी खालील फोनवरती रजिस्ट्रेशन करा. तसेच ज्यांना काही आध्यात्मिक प्रॉब्लेम असतील, समस्या असतील, गेनमाळ असेल, गुरुमंत्र असेल, काही त्रास असतील किंवा अध्यात्मामध्ये प्रगती करायची असेल त्यांनी हा खालील फोनवरती फोन करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि बंधू भगिनींनो, चांगले विचार इतरांच्यापर्यंत प्रसारित करणं ही सुद्धा भक्ती असते. जर तुम्हाला वाटत असेल की मी जे विचार मांडतो हे चांगले आहे, तर कमीत कमी आपण दहा लोक, वीस लोक, पन्नास लोक, हजार लोक यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवण्याची दैवी सेवा करा. जय आदिशक्ती.